H T News India, सच के साथ।
वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे राज्य सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. सौ प्रीतीताई जयस्वाल, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस यांच्या अध्यक्षतेखाली तसेच तालुका अध्यक्ष राजाराम खराटे यांच्या मार्गदर्शनानं दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी वसमत येथे शिवाजी महाराज पुतळ्यापासून शेतकऱ्यांच्या पीक विमा निधी मिळण्याबाबत शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेस पक्षातर्फे मोठ्या संख्येनं रॅली काढण्यात आली आहे. तसेच गवळी मारुती मंदिर येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये सर्व काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येनं सामील झाले. शिवाजी पुतळा येथे पुष्पहार अर्पण करून शेतकऱ्यांचा पीक विम्याच्या मागणीसाठी मोर्चास सुरुवात झाली आहे. शिवाजी पुतळ्यापासून गवळी मारुती मंदिर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. रास्ता रोको आंदोलनामुळे वाहनाचे मोठ्या संख्येनं रांगा लागल्या होत्या. उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आले. मोर्चात शेतकरी स्वाभिमानी संघटना यांनी पाठिंबा दिलाय व भीमशक्ती संघटना यांनी देखील पाठिंबा दिलाय. त्यावेळी हिंगोली जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अजगर पाटील, औंढ्याचे नगरसेवक अजूभाई इनामदार, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल सारंग, हिंगोली जिल्हा सरचिटणीस तुकाराम कदम, शेख तौफिक, आबा कदम, शिवा अहिरे, भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कुलदीपके, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, ऋषिकेश बर्वे, नारायण कदम, सदाशिव तुकाराम ढोरे, माधव कदम, बापूराव गरड, सोपानराव ढोरे, गंगाधर पेटर, विठ्ठल कदम, माणिकराव पांचाळ, गंगाधर कुरकुडे, ज्ञानेश्वर बोराडे, नारायणराव माहिकर, काशीनाथ कोरडे, ज्ञानेश्वर सवंडकर, गोपाळ दशरथे, हरी पाटील, लक्ष्मण कोरडे, परसरामजी कदम, किशन कदम आणि माणिक मामा पांचाळ व इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. एच टी न्यूज करिता अशोक इंगोले, हिंगोली.
हे शेतकऱ्यांसाठी काय करत आहेत? जर हे नुसतं फंडिंग आणणे आणि गावात कामं याला विकास समजत असतील तर शेतकऱ्यांच्या चुली कशावर चालायच्या? एक तर शेतीमालाला भाव नाही, सोयाबीन सहा हजार ते चार हजारावर आले, कापसाचे भाव दहा हजार ते सहा हजारावर आले. आणि हे म्हणतात, हे सरकार म्हणते आम्ही विकास केला. अरे विकास काय, तुम्ही रोड रस्त्याची गिट्टी खाऊ घालणार का शेतकऱ्यांना? तुमचे दहा बारा टक्के मिळवण्यासाठी तुम्ही गावात फंडिंग टाकता आणि आम्ही विकास केला म्हणता, पण शेतकऱ्यांची चूल कशा?